सातसंगतजी प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. सातसंगतजी, एक कमेंट्स अशी आली होती, असा एक प्रश्न विचारला होता की त्या प्रश्नामध्ये असं म्हटलेलं आहे की भक्त आणि योगीमध्ये काय फरक आहे. कारण ज्यावेळी ज्ञानेश्वर माऊली यांचा जो योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, जी मुक्ताबाईने ज्ञानेश्वरांना जो उपदेश केलेला आहे त्याच्यामध्ये बघा ते ताटी उघडा ज्ञानेश्वरा योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, त्यामध्ये योगी हा शब्द आलेला आहे. किंवा योगी कसा असतो याचं वर्णन बऱ्याच संतांनी केलेलं आहे. तर हा जो योगी आहे, योगी शब्द कोणासाठी वापरलेला आहे तर योगी हा शब्द भक्तासाठीच वापरलेला आहे. कारण आपण बघा योगी म्हटलं की आपल्याला असं वाटतं की तो ध्यानस्थ बसलेला, सर्व काही सगळ्या सगळ्या गोष्टीतून मुक्त असलेला, घरादाराचा त्याग केलेला, संसाराचा त्याग केलेला असा आपण योगी म्हणतो. परंतु वास्तविक योगी या शब्दाचा अर्थ वेगळा आहे. कारण भगवद्गीतेमध्ये जो अध्याय सहावा आहे त्याचं नाव आहे ध्यानयोग. या ध्यानयोग अध्यायामध्ये योगी कसा असावा याबद्दल वर्णन केलेलं आहे. तर तसे पाहता जो भक्त आहे आणि योगी आहे, ही भक्त आणि योगी हा एकच प्रकार आहे. आपल्याला असं वाटतं की जो गृहस्थी आहे, घर संसारामध्ये आहे, तो योगी बनू शकत नाही, परंतु तसं नाही. योगी कोणाला म्हटलेलं आहे तर योगी म्हणजे योग या शब्दाचा अर्थ काय आहे तर जोडणे. मग कोणाला जोडायचं आहे तर ह्या आत्म्याचं परमात्म्याशी मिलन, म्हणजे आत्म्याचा परमात्म्याशी योग म्हणजे जोड, जोडणे, हा जो या ठिकाणी अर्थ आहे. आता भक्तामध्ये भक्तीमध्ये आपण काय पाहतो, भक्ती म्हणजे प्रेम, भक्ताचं आणि भगवंत याच्यामध्ये असलेलं प्रेम आहे. आणि योगी म्हणजे काय तर परमात्मा आणि आत्मा यांची जोड आहे. तर बघा जे योगी असतात, आपण पाहतो की जे जंगलामध्ये जातात किंवा घरादाराचा त्याग करून त्यांनी संपूर्ण आयुष्य परमात्म्याच्या कार्यासाठी वेचलेलं असतं किंवा स्वतःचा शोध घेण्यासाठी वेचलेलं असतं, तर तो सुद्धा योगी आहे. आणि गृहस्थ धर्मामध्ये राहून जो सर्व कर्म करतो तो सुद्धा योगी आहे. परंतु आपल्याला ज्यावेळेस अर्जुनाला श्रीकृष्ण उपदेश करत आहे तर त्या ठिकाणी बघा जो अर्जुन आहे तो गृहस्थी आहे आणि तो गृहस्थी आहे हे लक्षात घेऊनच श्रीकृष्ण अर्जुनाला त्या ठिकाणी उपदेश करत आहेत. त्याचा अर्थ ते जर अर्जुन जर गृहस्थी आहे त्याच्यासाठी जर तो उपदेश आहे तर आपण सुद्धा गृहस्थी आहोत आणि आपल्यासाठी सुद्धा हा उपदेश आहे.
मग यामध्ये परमात्मा सांगत असताना की योगी कसा असावा, जो गृहस्थ धर्म सांभाळतही परमात्म्याशी आपला योग साधतो तो योगी कसा असावा. तर त्याच्यामध्ये जो पहिला श्लोक आहे त्या पहिल्या श्लोकामध्ये सुद्धा परमात्मा समजावण्याचा प्रयत्न करत आहे की जो आपल्या कर्मफळावर आसक्त नसून कर्तव्य म्हणून आपले कर्म करतो. बघा, आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत हर एक कर्म करत असतो, परंतु आपण कर्म कसं करतो की त्या कर्माच्या फळाची आपल्याला आसक्ती असते. समजा मी स्वयंपाक जर करायला घेतला तर स्वयंपाक करत असताना मला अपेक्षा असते की मी स्वयंपाक केला तर मला कुणीतरी चांगले कमेंट्स द्यावे, की मला म्हणावं की स्वयंपाक छान झालेला आहे, किंवा मी स्वयंपाक केला तर कुणाचं तरी पोट भरावं, मी स्वयंपाक केला तर त्याच्यामुळे कोणीतरी मला चांगलं म्हणावं, मी स्वयंपाक केला तर कोणीतरी मला thanks म्हणावं, अशा वेगवेगळ्या अपेक्षा. समजा एक उदाहरण दिलं, स्वयंपाक केला तर मला हे असं व्हावं, तसं व्हावं, तसं व्हावं, तसं व्हावं, किंवा मी एखाद्या ठिकाणी कामाला जात असेल तर मला पैसे मिळावे, ही अपेक्षा तर आपली असतेच. पण ऑफकोर्स आपण जर एखाद्या ठिकाणी कामाला जातो तर आपल्याला पैसे तर मिळणारच आहेत, आपल्याला त्याचा मोबदला तर मिळणारच आहे, परंतु आपण त्या ठिकाणी आसक्त होऊन की मला मी पैशासाठी कर्म करतोय, ही आहे आसक्ती. आणि आसक्तीविरहित कर्म करायचं म्हणजे कसं, निरपेक्ष भावनेनं कर्म करायचं, तेच कर्म करायचे ना आपल्याला, आपल्याला तेच कर्म करायचे आहे. त्या कर्मफळा कर्माचं फळ हे सावलीप्रमाणे त्याच्या पाठीमागच असणार आहे. चांगलं कर्म केलं तर चांगलंच घडणार आहे, वाईट कर्म केलं तर वाईट घडणार आहे. म्हणजे त्याचं जे फळ आहे ते फळ त्याच्या पाठीमागे सावलीसारखं त्याच्या पाठीमागे असणारच आहे. मग आपण चांगले कर्म करत असताना निश्चिंत राहायचं, त्याची अपेक्षा ठेवायची नाही. आज ना उद्या ते बीज आपण पेरले ना चांगल्या कर्माचं, तर आज ना उद्या त्याचं फळ आपल्याला निश्चित मिळणार आहे. कधी कधी आपल्याला असं वाटतं की मी माझ्या फॅमिलीसाठी इतकं करतो तरीही त्यांना माझी किंमत नाही आहे, मी माझ्या मित्रमैत्रिणींसाठी इतकं करते तरीही मला किंमत नाही आहे, तरी त्याचा हे असं असत नाही आहे. आपण जे पण काही कर्म करतो त्या प्रत्येक कर्माचं फळ आपल्याला निश्चित मिळतं. परंतु आपण प्रत्येक कर्म जर आपण आसक्तीविरहित केलं, आपण आसक्ती नाही आहे, मला त्याच्यातनं काहीतरी मिळायचं मिळालं तरच मी करणार नाही, आपण करत राहायचं आहे. जेव्हा आपण आपल्या फॅमिलीमध्ये असतो त्यावेळेस फॅमिलीमध्ये राहत असताना त्या लोकांनी मला चांगलं म्हणावं, मी मी केलेल्या कर्माचं कौतुक करावं, ह्या अपेक्षा आहेत. कारण ह्या अपेक्षा जर आपल्या पूर्ती नाही झाली तर आपल्याला लगेच दुःख होतं. म्हणून ह्या अपेक्षाविरहित आपण कर्म करत राहायचं आहे. फळ हे त्याच्या मा पाठीमागे सावलीप्रमाणे आहेच आहे आणि आपलं कर्तव्य म्हणून कर्म करायचं आहे. आपण जेव्हा घरामध्ये, ज्यावेळेस मी एक घराचा कर्ता पुरुष आहे, मी वडील आहे, तर वडील या नात्याने मला मुलांसाठी करायचंच आहे, कर्तव्य म्हणून करायचं, की तिथं आसक्ती नाही ठेवायची की मुलांनी मला सांभाळावं, मुलांनी मला चांगलं म्हणावं, मला बायकोनी चांगलं म्हणावं, किंवा बायकोनी ही अपेक्षा केली की मला पतीने चांगलं म्हणावं, मला मुलांनी चांगलं म्हणावं, माझं कौतुक करावं, मी एवढं छान करते, मी ते असं करते, तसं करते.
इच्छा मात्रम अविद्या. ज्यावेळेस आपली इच्छा इच्छा हमें कभी भी अच्छा नहीं बनने देती, त्यासाठी इच्छा न ठेवता आसक्तीविरहित कर्तव्य. बघा आपण कधी कधी म्हणजे मी माझ्या जीवनामध्ये बऱ्याच वेळा हा अनुभव घेत असते. ज्यावेळेस मी माझ्या मुलासाठी करत असते, माझा एक छोटा मुलगा आहे, तो आता जवळपास साडेपाच वर्षाचा आहे. तर मी जेव्हा त्याच्यासाठी करत असते ना त्यावेळेस मला मी मला असं म्हणजे बऱ्याच वेळा आमच्या पती पत्नींमध्ये चर्चा होते का नाही की तू इतकं त्याच्यासाठी करते, तो पुढे त्याला तू तुझी ती तो किंमत ठेवेल का? पण माझ्या तोंडातून त्यावेळेस पटकन वाक्य निघतं की माझं कर्तव्य आहे, मी त्याची आई आहे, मला माझं कर्तव्य आहे, मी त्याच्यासाठी करणं गरजेचंच आहे, हे मला कर्तव्य म्हणून करावंच लागेल. ज्यावेळी या संपूर्ण सृष्टीमध्ये कर्तव्याची जाणीव प्रत्येकाला होईल ना, आईचं कर्तव्य आईला कळेल, बापाचं कर्तव्य बापाला कळेल, बहिणीचं कर्तव्य बहिणीला कळेल, भावाचं कर्तव्य आपल्या बहिणीप्रती काय आहे ते कळेल, की मुलाला आपल्या आईवडिलांचं कर्तव्य कळेल, आईवडिलांना सांभाळणं हे माझं कर्तव्य आहे. प्रत्येकाला जेव्हा कर्तव्याची जाणीव होईल ना त्यावेळेस त्यावेळी या दुनियेमध्ये असलेली सगळी दुःख संपून जातील, कारण जो तो आपल्या कर्तव्याशी बांधील आहे. बघा जुनी लोकं कर्तव्याला म्हणजे खंबीर असायचे, कर्तव्य आहे ना माझं मला पार पाडलं पाहिजे. पण आत्ताच्या काळामध्ये काय होते, लोकं कर्तव्याला किंमत देत नाहीत. ज्या कर्तव्य म्हणून कर्म करायचं, त्यातनं अपेक्षा नाही ठेवायची. बघा आई वडील आपल्या मुलांवरती कर्तव्य म्हणून कर्म करत असतात, त्यांना अपेक्षाविरहित ते एक आई वडील आपल्या मुलांवरती जीव लावतात, त्यांना लहानाचं मोठं करतात, त्यांच्यासाठी हवं नको ते सगळं करत असतात. आता काही आई वडील अपेक्षा ठेवून त्यांना मोठं करतात, हे कुठेतरी असतात, ठराविक ठिकाणी असतीलही, पण बरेच, आणि मी तर पाहते ना की आईचं आईवडिलांचं आपल्या मुलीवरती ना निस्वार्थ प्रेम असतं, कारण ती मुलगी सासरी जाणार असते, त्यांना त्या मुलीचा काहीच फायदा नसतो, तरीसुद्धा ती मुलीवरती जीवापाड प्रेम करतात. कर्तव्य म्हणून मुलीचे सगळी कर्तव्य पार पाडत असतात की माझ्या आईवडिलांनी जेव्हा माझ्यासाठी हर एक कर्तव्य केलं त्यावेळेस मला ते जाणवतं की त्यांचा माझ्या पाठीमागे काहीच स्वार्थ नव्हता. आणि आत्ता कळतंय की लग्न झाल्यानंतरनं मला माझ्या पतीसाठी, मुलासाठी जगावं लागते, सासू सासऱ्यांसाठी जगावं लागते, पण आईसाठी एवढं होता होईल एवढं आत्तापर्यंत काही करता नाही आलेलं. पण तरीही ते नाराज नाही, कारण त्यांना एकच वाटतं की आपली मुलगी सुखात राहावी. हे आहे कर्तव्य. हे कर्तव्य आपल्याला कळायला हवं. जेव्हा आपण कर्तव्य म्हणून कर्म करतो त्यावेळेस आपण हलके राहतो, आणि जेव्हा आपण हलके राहतो त्यावेळेस आपली फ्रिक्वेन्सी परमात्म्याच्या फ्रिक्वेन्सीशी मॅच होते आणि मग आपला योग आपोआपच लागतो. म्हणजे ती म्हणतात ना एक कनेक्शन, कनेक्शन आपोआपच जोडलं जातं. जर बघा घरामध्ये लाईट आहे, स्विच आहे आणि त्या स्विचमधून जर समजा मला फॅन चालू करायचा आहे, फॅन चालू करायचा आहे तर त्याची ती तो जो स्विच आहे त्याच्यामध्ये जी वायरिंग आहे ते वायरिंग जर जोडलेलं असेल तर फॅन लागेल ना. आणि एखाद्या दिवशी असं कधीतरी होतं फॅन लागत नाही, मग आपण म्हणतो त्याच्या कनेक्शनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. तसंच परमात्म्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये कनेक्शनमध्ये काय प्रॉब्लेम आहे, तर आपलं मन जे आहे ना, मन जोपर्यंत शांत होत नाही ना तोपर्यंत आपली आणि त्याची फ्रिक्वेन्सी मॅच होत नाही. कारण परमात्मा हा झिरो फ्रिक्वेन्सीमध्ये आहे, निरसंकल्प स्थितीमध्ये आहे. आणि जेव्हा आपण आपले संकल्प कमी कमी होत जातात आणि आपण कमालीचं शांत राहायला लागतो ना, आपोआपच त्याची आणि आपली फ्रिक्वेन्सी मॅच होते, त्याचा आणि आपला योग लागायला सुरुवात होतो. म्हणून योगी म्हणजे परमात्म्याशी जर आपलं कनेक्शन साधायचं असेल, आपला योग जर साधून ठेवायचा असेल ना, तर त्यासाठी परमात्म्यानी भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे, तर अनासक्त होऊन कर्तव्य म्हणून कर्म आपण करायचं आहे. तर त्याच्यामध्ये हा जो पहिला श्लोक आहे त्याच्यावरतीच आपलं चिंतन खूप झालं, याच्यावरती बोलण्यासारखं खूप आहे. आणि ज्यावेळेस आपण पाहतो की अजून पुढचे पण काही श्लोक आहेत त्याच्यामध्येही खूप माहिती आहे, पण आपण या श्लोकावरती जरा चिंतन करूया, कारण हा जो श्लोक आहे त्याच्यावरती चिंतन करायचं म्हटलं तर दिवस आणि रात्रही पुरणार नाही. परंतु मला आवर्जून या ठिकाणी महाभारतामधलं उदाहरण घ्यावंसं वाटतं की ज्यावेळेस अर्जुन म्हणत असतो श्रीकृष्णाला की हे श्रीकृष्ण, हे भगवंत, मला तुम्ही हे जे संपूर्ण पुढे जे मी पाहतोय की ह्या सगळ्या लोकांचा मला वध करायचा आहे, तर त्या ठिकाणी मला म्हणजे मला हे कर्म करण्यासाठी तुम्ही का म्हणजे प हे करताय, तुम्ही म्हणजे मला का ते कर्म करायला भाग पाडताय? तर त्यावेळेस श्रीकृष्ण सांगतात की हे बघ अर्जुन, तू फक्त तुझं कर्तव्य, क्षत्रिय धर्माचं तुझं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य म्हणून फक्त तू पार पाड, कारण की पाप वाढलेलं आहे तर पापाचा कुठेतरी नायनाट व्हायला हवा, त्याच्यासाठी तुला उभं राहावंच लागेल आणि तुला क्षत्रिय धर्माचं तुझं कर्तव्य पार पाडावं लागेल. त्या ठिकाणी परमात्मा त्याला क्षत्रिय धर्माचं कर्तव्य करण्यासाठी त्या ठिकाणी सांगत आहेत. तर बघा, हे असंच आहे, आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी त्या ठिकाणी सांगत आहे. असंच आपल्या जीवनाचंही आहे. जेव्हा आपण प्रत्येक कर्म कर्तव्य म्हणून आणि अनासक्त दृष्टीने करू त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये शांतता येते, आपल्याला छान वाटतं, आपल्याला रिलॅक्स वाटायला लागतं. तर बघा, हे एक त्याच्यामध्ये असलेलं उदाहरण आहे. त्याच्यानंतर परमात्मा जो दुसरा श्लोक आहे त्याच्यामध्ये सांगतात की जो इंद्रिय तृप्तीचा इच्छेचा त्याग करत नाही तोपर्यंत तो योगी बनू शकत नाही. म्हणजे योगी म्हणजे परमात्म्याशी कनेक्शन, परमात्म्याशी योग, परमात्म्याशी जर आपल्याला जोडून ठेवायचं असेल, सतत निरंतर आपण परमात्म्याशी जर आपल्याला योग लावायचा असेल, योग आपला राहिला पाहिजे. म्हणजे श्वासोच्छ्वास म्हणजे श्वासाश्वासाला जर आपलं परमात्म्याचं स्मरण आपल्याला व्हावं असं वाटत असेल किंवा त्याच्याशी आपला योग लागावा असं आपल्याला वाटत असेल तर त्यासाठी काय करणं गरजेचं आहे? तर त्यासाठी दुसरं परमात्म्याने सांगितलेलं आहे की इंद्रिय इच्छांचा त्याग.
म्हणजे आपण काय करतो, इंद्रिय जे आहेत आपले पंचज्ञानेंद्रिय आहेत त्याच्यातून आपल्या वासना जागृत होतात. म्हणजे आपल्याला ह्या डोळ्याला काहीतरी पाहिल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही, या जिभेनं काहीतरी चांगलं छान छान खाल्ल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही, कानाने छान छान ऐकल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही, स्पर्शाचं सुख घेतल्याशिवाय चैन पडत नाही. मग हे जे आपल्या जी पंचज्ञानेंद्रिय आहेत ना, ही पंचज्ञानेंद्रिय काय करतात, आपल्या इच्छा वासना जागृत करत असतात आणि त्या आपल्या मनाला चंचल करत असतात, अशांत करत असतात. म्हणून आपल्या मनाला जर शांत ठेवायचं असेल तर इंद्रिय इच्छांचा आपल्याला त्याग करायला हवा. आपण पाहिलेलं आहे बघा, संतांच्या बाबतीत सुद्धा आपण ही उदाहरणे पाहिलेली आहेत. त्याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की संत तुकाराम महाराज आहेत बघा. संत तुकाराम महाराजांना सुद्धा किंवा संत ज्ञानेश्वर महाराज असतील किंवा संत एकनाथ महाराज असतील, ह्यांना बघा हळूहळू त्यांनी त्यांची अशी अवस्था तयार केली होती की त्यांना कोणत्याही गोष्टीमध्ये इंद्रिय इच्छामध्ये रस राहिलेला नव्हता. आपण संत कबीरजींचं उदाहरण पाहतो. पती पत्नींमध्ये पत्नीने त्यांना आळणी जरी जेवण आणून दिलं तरी ते आनंदाने खायचे, कारण त्याच्यामध्ये त्यांनी रस ठेवलेला नव्हता की हे मला हवं आहे. इंद्रिय इच्छांच्या पाठीमागे जोपर्यंत आपण लागतो तोपर्यंत आपण आपलं मन शांत नसतं, अशांत असतं. मग अशांत मनाला आपल्याला शांत करायचं असेल तर शांत करत असताना आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इंद्रिय इच्छांचा जोपर्यंत आपण त्याच्या पाठीमागे धावतोय तोपर्यंत आपलं मन शांत होत नाही. मग इंद्रिय इच्छांचा त्याग करणं हळूहळू सोडलं पाहिजे. जे समोर येईल ते छानच आहे. आपल्याला बघा भक्तीमध्ये शिकवलं जातं की जे समोर दिले परमात्म्याने ती परमात्म्याची इच्छा मानून आपण खायचं, जे आहे तो प्रसाद समजायचा आणि खायचं. हे त्याचंच उदाहरण आहे. म्हणजे आपण समजा कधी कधी काय होतं, आपण कधी घरामध्ये समजा एखाद्या आपल्याशी भांडत असेल तर आपण काय म्हणतो त्या ठिकाणी जर आपण की जे पण होत आहे ते परमात्म्याच्या इच्छेने होत आहे आणि आपण निश्चिंत राहतो. हे कशासाठी आपण बोलतो तर हेच की कानाने काही जरी ऐकायला आलं किंवा आपल्याला जे समोर आले ते आपण चव न करता आपण जर आनंदाने स्वीकार करत असेल तर त्याचा अर्थ आहे की आपण इंद्रिय इच्छांच्या अधीन नाही आहे. मग जेव्हा आपण इंद्रिय इच्छांच्या अधीन होत नाही त्यावेळेस हळूहळू आपलं मन शांत व्हायला लागतं आणि मन शांत झालं की आपण हळूहळू परमात्म्याच्या जवळ जायला सुरुवात होते. आपली जी मुक्तीची जी अवस्था आहे, स्वरूपता, सायुज्यता, त्या ज्या मुक्तीच्या ज्या अवस्था आहेत त्या अवस्थांपर्यंत आपण पोहोचायला लागतो. भक्तीमध्ये जर आपल्याला परमात्म्याचा अनुभव व्हायचा असेल, परमात्म्याच्या सहवासाचा आपल्याला अनुभव करायचा असेल ना, तर ह्या गोष्टी करणं फार गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपण पहिली स्टेप बघितली, त्याच्यानंतर आपण दुसरी स्टेप पाहिली. या दोन गोष्टींचा विचार आपण फक्त आजच्या या व्हिडिओमध्ये करूयात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट गोष्टीमध्ये आपण त्यात नेक्स्ट ज्या आहे मध्ये परमात्म्याने ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचा आपण विचार करूयात, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे. आपण थोडंसं हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओचा आपण सारांश आता या ठिकाणी घेऊयात की परमात्मा म्हणतात की योगी कोण बनू शकतो, तर योगी तोच बनू शकतो की जो आपल्या कर्म फळाचा त्याग करतो, आसक्ती न ठेवता कर्तव्य म्हणून कर्म करतो, तो शांत राहतो मनाने आणि त्याचा परमात्म्याशी योग लागतो, म्हणजे त्याची भक्ती सफल होते. दुसरा जो आहे तो त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, इंद्रिय इच्छांचा त्याग. कारण बघा, इंद्रिय इच्छांचं जे मूळ आहे ते म्हणजे विकार आहे, किंवा विकारांचं मूळ आहे इंद्रिय इच्छा. हे दोन्हींचं कॉम्बिनेशन आहे. जेव्हा आपल्याला इच्छा जागृत होतात आपल्या मनामध्ये, त्यावेळी इच्छांचं जे मूळ आहे ते आपल्या इंद्रिय इच्छा, आपल्या पंचज्ञानेंद्रियांना काहीतरी हवं असतं, आसक्ती असते, वासना आपल्या जागृत होतात, त्याच्यातून आपल्या विकार आपल्यामध्ये जे आहेत काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर हे जे विकार आहेत ते त्याच्यातून तयार होतात. विकारांचं मूळ जर असेल इंद्रिय इच्छा, आणि विकार काय करतात, विकार आपल्याला चंचल बनवतात मनाला. मनाला चंचलता कशामुळे तयार होते, ते विकारांमुळे तयार होते. मग परमात्मा भगवद्गीतेमध्ये हे खूप सुंदर समजावण्याचा प्रयत्न करत आहेत की तुम्हाला जर भक्तीमध्ये सफल व्हायचं असेल, योगी बनायचं असेल, तर त्यासाठी तुम्हाला भक्ती कर करायची आहे, परमार्थ करायचा आहे, पण त्याच्याबरोबर आपण गृहस्थीमध्ये आहे, गृहस्थीमध्ये राहून आपण ह्या गोष्टी कशा करायच्यात, तर त्याच्यासाठी ह्या गोष्टी आहेत. याच्यातून आपल्याला ह्या दोन गोष्टी आपण जर फॉलो केल्या आपल्या जीवनामध्ये तर आपण भक्तीमध्ये पुढे जाऊ आणि आपल्याला मनशांतीचा खूप छान अनुभव येईल. आपण मनशांतीसाठी वेगवेगळे उपाय बघत होतो, तर मनशांतीमध्ये हे भगवद्गीतेमध्ये सांगितलेले हे एक दोन उपाय आहेत. अजून पुढे जे उपाय येतील ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. आपण आता या ठिकाणी थांबूयात. धन्य निरंकारजी.